थंडीमध्ये खाण्यासाठी खमंग खुसखुशीत अशी थालीपीठ भाजणी पाहणार आहोत आज आपण. तर हे एक किलो प्रमाणात थालीपीठ प्रेमिक्स बनवतो आहे. मिक्स कडधान्य वापरून याची भाजणी बनवून आपल्यालाही चक्कीतून दळून आणायची. यासाठी लागणारं साहित्य पाहू. तर नमस्कार, मी सुजाता, Sujata Kitchen Menuमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आता भाजणीसाठी या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम ज्वारी घेतली, दोन वाट्या आहे. तर बाजरी घेतली दोनशे ग्रॅम दोन वाटी, तांदूळ घेतले दोनशे ग्रॅम दोन वाटी, एक वाटी हरभरा, एक वाटी मूग, एक वाटी गहू, अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, पाव पाव वाटी मूग डाळ आणि मसूर डाळ घेतली. मसाल्यांमध्ये घेतलेत धने, जिरे, साबुदाणाही थोडा घेतला आहे, मेथी घेतली, मेथीदाणे घेतलेत एक चमचाभर, ओवा एक चमचाभर, काळी मिरी एक चमचाभर आणि लवंगा दहा ते बारा. तर हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे, उन्हामध्ये सुकवलं तरी चालेल आणि चक्कीमधून अशी भाजणी करून दळून आणायची. तर आता ओल्या कपड्याने पुसून घेतलं तरी चालेल. तर या ठिकाणी आज मी ओल्या कपड्याने व्यवस्थित धान्य साफ करून घेतले. आता कढईमध्ये ज्वारी घालून घेतली, तर ज्वारी आपण भाजून घेऊ. तर सुरुवातीला ज्वारी स्लो टू मीडियम फ्लेमवर अशीच भाजून घ्यायचे सर्व कडधान्य. तरी थालीपीठ भाजणी थंडीमध्ये खाण्यासाठी पौष्टिक तर आहेच, तर चवीला एवढीच भारी बनते. तर ज्वारी पाहू शकता थोडी होत आली, कलरही चेंज झाला आहे. तर चांगली भाजली म्हणजे ती तडतडली जाते, त्याच्या लाह्या निघल्या जातात. एक दोन ज्वारी आपली अशी फुटली म्हणजे आपल्याला समजते ती भाजली गेली, तर मग काढून घ्यायची. याप्रमाणेच बाकीचेही कडधान्य आपण भाजून घ्यायचे आहेत आणि गार करून चक्कीमधून दळून आणायचं. तर आपण ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ दळून आणतो त्याप्रमाणे दळून आणायचं आहे. तर या भाजणीपासून आपण खमंग अशी थालीपीठ बनवूच शकतो, जसं की यामध्ये पालेभाज्या घालून, पालक असेल, मेथी असेल, कांदा असेल, इवन राहिलेले जे आपल्या घरी भाज्या असतात त्या भाज्या घालूनही मस्त असे याची थालीपीठे थापता येतात. सोबत याचे जे मस्त डोसेही बनले जातात. तर एक किलोचं जवळजवळ आपल्या या साहित्यामध्ये प्रेमिक्स बनलं जातं. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी किलो आणि ग्रॅम असे वाटीने दोन्ही प्रमाण देत आहे, तर तेथेही नक्कीच चेक करा. तर या थंडीमध्ये नक्की याप्रमाणे भाजणी बनवा आणि मस्त अशी थालीपीठं डोसे नक्की करून खा. तर पाहू शकता या ठिकाणी मी बाजरी घेतली कढईमध्ये, तर एकसारखी अशी बाजरी भाजून घेऊ.
तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ त्यांचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर या भाजणीपासून आपण थालीपीठ डोसेसुद्धा बनवणार आहोत. तर त्याचे जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच भेटेल, यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. तर पाहू शकता या ठिकाणी मी कढईमध्ये तांदूळ घालून घेतलेत आणि तांदूळ हलका कलर चेंज होईपर्यंत स्लो टू मीडियम फ्लेमवर असे सगळे धान्य जे आहे ते आपण भाजून घ्यायचे. तर मस्त अशी खमंग धान्य थालीपीठ आपलं बनलं जातं भाजणीचं. तर आपण या ठिकाणी आवडीनुसार कडधान्य घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपण बाजरी घेतली, जर उन्हाळा असेल तर आपण बाजरीऐवजी नाचणी घेऊ शकतो. तर पौष्टिक अशी नाचणी नक्कीच आपण उन्हाळ्यामध्येही थालीपीठ भाजणी बनवण्यासाठी नाचणी वापरू शकतो बाजरीऐवजी. तर डाळी मसूर डाळ आणि मूग डाळी मिक्सच केली मी या ठिकाणी, एकसारखी असल्यामुळे भाजायलाही होईल. तर ती बाजूला काढून घ्यायची आणि आता उडदाची डाळ सोबतच चणा डाळ असे धान्य मस्त भाजून घेतलेत आणि गार करून घेऊ. तर पसरवून ठेवलेत. आता साबुदाणाही राहिला होता, साबुदाणा, पोहे आणि मसाले घेतलेत, खडे मसाले जसे की धने जिरे तेही भाजून घेऊ. तर ओवाही मी या भाजणीमध्येच थोडासा गरम केला आहे, पाहू शकता. जर आपण ओवा आत्ता नाही घातला तरी वरून थालीपीठ बनवताना जरी वरून थोडासा चोळून घातला तरी चालेल, पण आत्ता मी थोडासा घेतला आहे यामध्ये भाजणीमध्ये घालण्यासाठी म्हणून. तर या भाजणीचे डोसे रेसिपी, थालीपीठ रेसिपीसुद्धा पाहणार आहोत. तर या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आधीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. तर पाहू शकता मसालाही भाजून झाला होता, काळे मिरे, मेथीदाणे तर इथं काढून घेतलेत मी. तर ही भाजणी मस्त अशी मिक्स करून घेऊ आणि गार करून चक्कीतून ज्वारी किंवा बाजरीवर घालून आणली तरी चालेल. तर अगदीच रवाळ हलकीशी किंवा ज्वारी किंवा बाजरीसारखी आपण पीठ दळून आणलं तरी चालेल. तर यापासून वेगवेगळे पदार्थ आपण नक्कीच बनवू शकतो. तर व्हिडिओ थोडा जरी आव आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर यापासून थालीपीठं आणि डोसेसुद्धा पाहणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching and subscribe to my channel.